राम राम मंडळी तुमच्या सगळ्यांचा लाडका रणजित सर बोलतोय का, का रंगलेला हा खेळ भंगला का आयुष्याची वाट विजली स्वप्नांचा पाठलाग करताना का सवंगड्यांची सुटली का सवंगड्यांची साथ सुटली सरजा सुरुवात तुझ्यापासून करतो वागा तूच माझी सुरुवात आहे आणि तूच वेगाचा शेवट आहे अरे सरजा जीवाच रान करून पळालास काल माझ्यासाठी माझ्या नावासाठी कारण तुला वाटलं असेल मी जर आज गुलाल घेतला तर मला गोंजरायला माझा मालक धावून येईल पण नाही अरे माझा हात आता कोणत्याच गुलाला नंतर तुझ्या पाठीवर फिरणार नाही पण माझा आशीर्वाद मात्र पाठीशी पाटीशी शेवटपर्यंत असणार अरे काल शर्यतीत गुलाल घेतल्यानंतर तुझी कावरी बावरी नजर मला शोधत होती हे मला जाणवलं अरे काल तुझ्या डोळ्यात आलेलं पाणी बघून इथं माझ्या बी काळजाचं पाणी पाणी झालं अरे सरजा काय करू, करू? अरे ही पहिली वेळ असेल की तू गुलाल घेतलास आणि ते बघायला मी या जगात नाही पण माझा सरजा माझ्या वाघा तुला थांबायच नाही लक्षात ठेव तू वेगाचा शेवट आहे माझी सारी स्वप्न तूच पूर्ण करू शकतोस बघ तुला माहित आहे ना माझा किती जीव आहे तुझ्यावर अरे मला बी माहित आहे तुझा किती जीव आहे माझ्यावर अरे उगाच कार तुझा उजवा पाय माझ्या आस्थिकलशाला लागला अरे तू काल वैरण खाल्ली नाहीस तरी बी माझ्या नावासाठी प्रत्येक झेप जीव तोडून घेत होतास या साऱ्या जगाला दाखवून आपलं नातं किती घट्ट आहे आणि रणजित सरांच म्हणजे माझं नाव अजून बी संपलं नाही जरी मी संपलेला असलो तरी माझा सर्जा आणि माझा अंश माझ्या सरजा मध्ये पण सर्जा, सर्जा प्रत्येक मैदानात मी तुझ्या पाठीशी असणार बघ ये सर्जा तुला आठवत का रे मुंबई बिंजोडला तुझा पाय छाकण्यात गुतला होता तुला खरच सांगतो एक मिनिट का होईना पण माझ्या काळजाचा ठोका चुकला होता श्वास थांबल्यासारखं वाटत होत पण त्या महादेवाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आणि त्या बाक्याबाईची साथ सुद्धा आणि तू त्यातनं सुखरूप वाचलास काल तुमच्या दोघांना एका जोआ खाली धावताना बघून क्षणभर असं वाटलं आणि देवाच्या विनवण्या सुद्धा केल्या की हे देवा अरे पुढचा जन्म नको फक्त एक क्षण आत्ताचा क्षण मला माझ्या सरजा आणि विठ्ठल नानाला बघू दे मला फक्त त्यांना बघायसाठी का होईना पण खाली पाटव र तुझी लय आठवण येते सरजा मला अरे माझ्या वागा तुझ्या पाठीवर लिहिलेलं फक्त मालकासाठी पळ आणि मला माहित आहे इथून पुढे बी तू माझ्या आणि माझ्या नावासाठीच पळशील ये सरजा तुझा मालक तुझ्यावर प्रेम करतोय पण प्रत्येक बैलगाडा मालक प्रत्येक बैलगाडा प्रेमी।, प्रेमी सर्जा प्रेमी विठ्ठल नाना माझ्या घरची सगळीच तुझी मालक आहेत त्यामुळं तुझा मालक या जगातून गेला हे समजू नकोस आणि माझ काय मी तुझ्यापासून वेगळा आहे कर माझ्या सरजा ये सरजा अरे आपण काय कमवलं हे काल मैदानात दिसून आलं बघ तुझ्यावर नानांवर प्रेम करणारी मंडळी काय कमी नाही आणि त्या सगळ्यांचा आभार मानायला हा जीव आता मैदानात राहिला नाही र त्याच वाईट काल जर मैदानात असतो का नाही तर त्या सगळ्यांच्या पायाची धूळ लावून सगळ्यांचा आभार मानला असत बघा तुझ्या मालकानं सुंदर ए सुंदर अरे कुठं आहेस तू अरे तू आज बी मला आपल्या दावणीला दिस नास अरे सुंदर तू तरी काय कमी पळालायस असूय र माझ्या नावासाठी अरे घरातलं मोठं पोरग कर्तुत्व वाण आन निघालं आणि त्या मागन बारक्या पोरानं बी नाव काढल्यावर घरच्यांना जेवढा आनंद होतो का नाही तेवढाच आनंद मला सरजा नंतर तू मिळवून दिलास सांगतो तुला माझ्यापासून वेगळं करण्याचा माझा निर्णय र माझ्या वाघा सुंदर फक्त आता एक कर आपल्या माघारी आपल्या दावणीला ये र अरे सरजांची नानांची सावली बनून राहा या रणजित सराचं नाव अजून आजरामर कर ना हो नाना ऐकताय ना काही झालं काही करा पण आपल्या सुंदरला आपल्या दावणीला परत जसा आणि आज माझ्या नावासाठी आपल्या रान करून पळाला का नाही तशी आपली घरची गाडी बी पळवा एकत्र कराल ना माझ्यासाठी नाना माझ्यासाठी आणि मला विश्वास आहे तुम्ही हे नक्की करणार माझ्या प्रत्येक निर्णयाला तुमची खंबीर साथ भेटली पण मी माफी मागतो नाना तुमच्या अर्ध्यातच साथ सुटली फक्त सरजा सुंदर ही घडदौड थांबून देऊ नका नाना तुमच्या घराचं स्वप्न बघितलं होतं मी ते मी पूर्ण करू शकलो नाही त्याच्याबद्दल अजून एकदा तुमची माफी मागतो काल मैदानात अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावावर गाडी पळाली माझी इच्छा होती माझ्या चिमणीच्या नावाने गाडी पळवायची ती इच्छा बी आज पूर्ण झाली आणि ती गाडी बी गुलालात राहिली नाना खरं सांगतो जेव्हा तुमच्या तिथं अंगावर गुलाल पडला का नाही तेव्हा इथं मला बी माझ्या अंगावर गुलाल पडलेल्याचा भास झाला हो ना हा भास कायम मला अनुभव द्या खरं तर माझा हिव ना जपण्यासाठी माझ्या घरच्यांनी बी मला लय साथ दिली पण आज मी त्यांची साथ सोडली मला खात्री आहे या बैलगाडी क्षेत्रातील प्रत्येक माझा सवंगडी संघटना माझ्या परिवाराच्या पाठीशी उभी आहे भावांनो माझ्या स्पष्ट बोलण्यामुळे तुमच्या कोणाचे मन दुखावलं असेल ना तर मी माफी मागतो खरं तर जे तेव्हा सोबत होते ना ते आजही सोबत आहेत आणि जे तेव्हा नाव ठेवत होते ना तेही आज माझ्या सोबत आहेत हे बघितल्यावर मन खरच भरून आलं तुम्हाला असं असेल ना सरांनी डोळे पण अजून बी माझ्या डोळ्या पुढे माझी पत्नी माझी चिमुकली अंकुरन माझा वडील माझा भाऊ सुंदर सरजा राहुल राहुलबाई विठ्ठल नाना ही सगळी मंडळी आणि तुम्ही सगळी सरजा प्रेमी बैलगाडा प्रेमी संघटनेतील प्रत्येक सहकारी जशीच्या तशी उभी आहेत फक्त एकच फरक आहे मी तुमच्या सगळ्यांना बघू शकतो पण तुम्ही मला बघू शकत नाही तुमचाच लाडका रणजित निंबाळकर सर फक्त एकच सांगेन विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही पेटे नऊ द्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही हे सामर्थ्य नाशवंत नाही